Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड विष्णूनगर विंचूर परिसर मुसळधार पावसाने शेतीचे प्रचंड नुकसान. विंचूर परिसरातील विष्णूनगर गावात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतातील सोयाबीन, मका तसेच कांद्याच्या पिकांना मोठा फटका बसलाय. अनेक शेतजमिनींमध्ये पाणी साचल्याने पिके आडवी झाली असून मुळासकट पिके कुजण्याची शक्यता आहे. गावाजवळील नाले ओढे वाहू लागल्याने शेतकऱ्यांना शेतात जाणे कठीण झाले. काही ठिकाणी बांध तुटल्याने शेतजमिनीमध्ये गाळ साचलाय. या अनिर्बंध पावसामुळे शेतकऱ्यांचा हंगाम धोक्यात आल्याची भावना व्यक्त होत आहे. ग्रामस्थ व शेतकरी प्रशासनाकडे पंचनाम्याची मागणी करत आहेत. तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.